महापालिका आयुक्त यांच्या निवासस्थानी पर्यावरण पूरक गणपतीची प्राण प्रतिष्ठापना. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निवासस्थानी आज पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी डॉक्टर बसवराज तेली, शहाजी उगले, संजीवनी उगले, चिरंजीव आदित्यसह परिवार उपस्थित होते. यावेळी माननीय आयुक्त व परिवाराच्या शुभहस्ते श्री गणेशाची मनोभावे आरती करण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहरातील नागरिकांनी आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून घरातच विसर्जन करावे असे आवाहन देखील केले आहे. तसेच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना, मंडळांना श्री गणेश उत्सवाच्या यावेळी आयुक्तांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. रामाचा वाट पाहे.